खूप टम्म फुगलेला आहे हा पराठा, तुम्ही बघू शकता किती छान झालाय. तुम्ही बघू शकता किती छान पराठे झालेले आहेत. मसाला सगळीकडे व्यवस्थित लागलेला आहे. त्याच्यासोबत दही आणि माठातलं लोणचं असेल तर वाह, मज्जा झाली. बटाटा ही एक अशी भाजी आहे ज्यापासून खूप सारे स्वादिष्ट पदार्थ बनत असतात, जसं की भरला बटाटा असेल, बटाट्याची रस्सा भाजी असेल, परत वांग बटाटा मिक्स भाजी असेल, खूप साऱ्या भाज्या बनतात. एवढंच नव्हे तर हा बटाटा जो आहे तो लहान मुलांचा सुद्धा खूप सारा फेवरेट आहे, कारण की बटाट्यापासून आलू टिक्की असेल, वडापाव असेल, साबुदाणा वडा असेल. मागच्याच एका व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलं असेल आपल्या चॅनलवर मी साबुदाणा वडा आणि बटाटा वडा बनवला होता आणि ते खूप टेस्टी झाले होते. जर बघितलं नसेल तर नक्की बघा. असंच अजून उपवासाचे सुद्धा बरेच काही पदार्थ होतात, उपवासाचे चिप्स होतात, साबुदाणा खिचडीमध्ये सुद्धा आपण बटाटा वापरू शकतो. म्हणजे तुम्हाला उपवास असेल किंवा नसेल तरी सुद्धा आपण ही बटाट्याची भाजी जी आहे ती कायम बनवू शकतो. अशीच एक रेसिपी मी सुद्धा आज बनवणार आहे आणि ती म्हणजे खूप सारा मसाला घालून गुबगुबीत असे पंजाबी स्टाईलचे बटाट्याचे पराठे. चला तर मग वेळ न घालवता आता आपण पराठे बनवायला सुरू करूया. बटाट्याचे पराठे बनवण्यासाठी लागणारं साहित्य: जिरे, लसूण, हिरवी मिरची, हळद, गोडा मसाला, कोथिंबीर, चवीनुसार मीठ, गव्हाचं पीठ एक मोठी वाटी आणि तूप, बटाटे. पराठे बनवण्यासाठी सगळ्यात अगोदर मी हे जे बटाटे आहेत ते आता शिजायला ठेवते. बटाटे आता मी शिजायला ठेवलेले आहेत. बटाटे शिजत आहेत तोपर्यंत लगेच मी आता हे जे हिरवी मिरची आहे ती हिरवी मिरची, लसूण पाकळ्या आणि त्यामध्ये हे जे जिरं आहे ते मी आता बारीक असं वाटून घेते. सोबतच मी ह्याच्यात मीठ सुद्धा आता वाटून घेते. मिरची आता आपण मस्त बारीक वाटून घेतलेली आहे. लगेच मी हे जे गव्हाचं पीठ होतं ते आता छान मळून घेते. आता हे वाटीभर जे पीठ होतं ते मी एका ताटात काढून घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये आता आपण थोडंसं मीठ घालायचं आहे आणि आता पाणी घालून व्यवस्थित हे जे पीठ आहे ते मळून घ्यायचं आहे. आपल्याला पराठे बनवायचे त्यामुळे आपण पीठ मळतोय तेव्हा एक काळजी घ्यायची की आपल्याला हे जे पीठ आहे ते खूप जास्त सैलसर नको आहे किंवा खूप जास्त घट्टसुद्धा नको आहे. अगदी मीडियम साईजचं पाहिजे. जसं आपण पुरणपोळी बनवत असतो तेव्हासुद्धा आपण एक गोष्ट लक्षात ठेवत असतो की ती पोळी जी आहे ती फुटली नाही गेली पाहिजे. अगदी तसंच आहे की आपल्याला हे पराठेसुद्धा छान फुगले पाहिजे आणि मधून फुटलेसुद्धा नाही गेले पाहिजे. त्यासाठी आपण ही काळजी नक्की घ्यायची. तुम्हाला हवं तर तुम्ही थोडंसं ह्याच्यामध्ये ना बेसन पीठसुद्धा घालू शकता, खूप जास्त नाही पण थोडंसं, त्याने सुद्धा आपले जे पराठे असतात ते फुटत नाहीत. मी कधी घालत नाही त्यामुळे नाही घातले, तुम्हाला हवं तर तुम्ही घालून घेऊ शकता. आता मी हे पीठ जे आहे ते छान मळून घेते. पीठ आता आपलं मऊसूद असं छान मळून झालेलं आहे. आता आपण त्याला थोडंसं तेल लावून घेऊयात.
आणि 5 मिनिटं ह्याला झाकून ठेवूयात. आपले बटाटे जे आहेत ते अजून शिजलेले नाही आहेत आणि एका बाजूला आपण गव्हाचं पीठ जे होतं ते छान मळून झाकून ठेवलेलं आहे. आता आपण इकडे हा जो मसाला आहे तो मस्त परतून घेऊया, जेणेकरून पराठ्याला हा मिरचीचा कच्चा वास आहे तो वास लागत नाहीये. आता आपण हे छान परतून घेऊयात. तेल आत्ता आपलं छान गरम झालेलं आहे. आता आपण ही मिरची आहे बारीक वाटलेली ते ह्याच्यामध्ये घालून घेऊया. हा जो मसाला आहे तो आपल्याला लालसर होईपर्यंत छान परतून घ्यायचा आहे, त्यामुळे मिरची आणि जिऱ्याचा छान वास सुद्धा येतो आणि विशेष म्हणजे मिरचीचा कच्चा वास जो असतो तो पराठ्यांना लागत नाही, त्यामुळे आपण आता हे छान परतून घेऊयात. आता लगेच आपण ह्याच्यामध्ये हळद आणि जो गोडाचा मसाला होता तो घालून घेऊया, म्हणजे हळदीचा पण कच्चा वास जो आहे तो पराठ्यांना लागणार नाही. आता आपण ह्याच्यामध्ये गोडा मसाला आहे तो घालून घेऊया. आता छान आपल्याला हे परतून घ्यायचं आहे. 20 ते 25 सेकंद तरी हे छान परतून घेऊयात. आता छान मसाला जो आहे तो एकजीव झालेला आहे. आता आपण हा जो गॅस आहे तो बंद करून घेऊयात आणि बटाटे शिजलेले आहेत त्याचा आता आपण लगेच साल जे आहे ते काढून घेऊयात. आता खूप गरम आहेत त्यामुळे एका ताटात अगोदर ते काढून घेऊया आणि त्यानंतर मग त्याचं साल काढून घेऊया. हे जे शिजलेले बटाटे आहेत हे मी आता एका चाळणीमध्ये काढून घेते. हे खूप जास्त गरम आहेत त्यामुळे आपल्याला 5-6 मिनिटं ह्यांना थंड होऊ द्यायचं आहे. डायरेक्ट आपण हे पाणी जे आहे ते बेसिंगमध्ये नाही टाकत आहे, तुम्हाला मागेच सांगितलं होतं मी, ज्यामुळे आपला जो पाईप आहे तो बेसिंगचा तो खराब होतो, त्यामुळे आपण अशा प्रकारे बटाटे चाळणीत काढून घेऊया. आत्ता सगळे काढून झाले. आता याला 5 मिनिटं तरी थंड व्हायला असंच ठेवून देऊयात. आता हे बटाटे छान थंड झालेत. मी लगेच पटपट ह्याचं साल जे आहे ते काढून घेते. बटाटे लवकर शिजावे म्हणून मी एका एका बटाट्याचे 4 भाग केले होते. तर आत्ता बटाटे खूप छान शिजलेले आहेत, जसे मला पाहिजे होते तसे. आता मी वेळ न घालवता फास्ट हे बटाट्याचं साल जे आहे ते काढून घेते.
बटाट्याचे सगळ्या साल काढून झालेला आहे. आता मी ह्याला मॅश करून घेते. तुम्हाला हवं तर तुम्ही खिसणीने ह्याला खिसून सुद्धा घेऊ शकता, पण त्याला वेळ जास्त लागतो आणि ह्या मॅशरनी खूप लवकर मॅश होतात. ह्याचं नाव मला माहिती नव्हतं, पण आवर्जून राजकन्या मॅडमने मला मॅसेज करून सांगितलं की ह्याचं नाव आहे ते मॅशर आहे, तर त्यांना धन्यवाद मनापासून. चला मी आता मॅश करून घेते. ह्याने खूप फास्ट मॅश होतात. हे खरंच खूप उपयोगी पडतं आणि ह्याचा वापर जो आहे तो तुम्ही सुद्धा नक्की करा. आपलं कामसुद्धा ह्याने हलकं होऊन जातं. खिसणीने खिसायचं म्हणलं की बराच वेळ लागतो. ह्याच्यामध्ये अवघ्या काही सेकंदामध्येच हे छान आपल्याला हवं तसं मॅश होतंय. त्यामुळे तुम्ही सुद्धा हे नक्की वापरा. आता मी पटकन हे सगळे जे बटाटे आहेत ते मॅश करून घेते. सगळे बटाटे छान मॅश करून झालेत. आता हा जो मसाला आहे तो आपण ह्याच्यामध्ये मिक्स करून घेऊयात. मसाला आता थंड झालेला आहे. आता आपण हाताने ह्याला व्यवस्थित एकजीव करून घेऊयात. बटाटे जर गरम असतील तुमचे तर तुम्ही हाताने अजिबात मिक्स करून घेऊ नका, कारण मिरची असल्यामुळे हातांची प्रचंड आग होते. आता हे बटाटे थंड आहेत म्हणून मी हे हाताने व्यवस्थित मिक्स करून घेते. हा मसाला मिक्स करण्यासाठी तुमच्याकडे अजून काही वेगळी जर आयडिया असेल जेणेकरून हाताची आग होणार नाही तर ते मला नक्की कमेंट करून सांगा. आता मी पटकन हे व्यवस्थित मिक्स करून घेते, म्हणजे आपल्याला पराठे बनवायला सोपं पडेल. हा बटाट्याचा जो मसाला आहे तो एकदम असा सॉफ्ट झालेला आहे, अगदी आपलं पुरण असतं तसं. ह्याच्यामध्ये अजिबात गुठळ्या नाहीत, त्यामुळे आपले जे पराठे आहेत ते फुटत नाही आहेत. त्यामुळेच मी मगाशी तुम्हाला म्हणलं होतं की हे छान मॅश करून घ्या. आता मी पटकन हे मिक्स करत आहे. हा जो मसाला आहे तो छान एकजीव झालेला आहे. एकजीव झाल्याच्या नंतरच आता आपण ह्याच्यामध्ये हे कोथिंबीर जे आहे ते घालून घेणार आहोत आणि परत व्यवस्थित आता हे आपण मिक्स करून घेऊया. हे जे बटाट्याचा मसाला होता तो छान एकजीव झालेला आहे. मी आता त्याचे छान गोळे करून घेते आणि हिला पण आता आमच्या मनूसारखी छान खांद्यावर येऊन बसायची सवय लागली आहे, हो की नाही ग मनी? हिला अजून मनूसारखी बोलायची सवय नाहीये ना. तुम्हाला मनू माहिती नसेल तर अगोदरच्या व्हिडिओमध्ये बघा, तो खांद्यावर येऊन नेहमी बसत असतो. आता आता येत नाहीये, आता हिला सवय लागली आहे. हो ना मनू? ए मनी नाही बोलत आहे ती, फक्त खांद्यावर येऊन बसायला शिकली आहे, बोलायला नाही. आता हे छान असे गोळे आपण करून घेऊयात. मनी बोल जरा. वडापावचे जसे गोळे बनवले होते आपण अगदी तसंच ह्याचे सुद्धा बनवायचे आहेत. हाताला तेल लावून घ्यायचं आणि त्यानंतरच आपण हा जो मसाला आहे त्याचे गोळे बनवून घ्यायचे आहेत, जेणेकरून हा मसाला आपल्या हाताला चिटकला नाही जाणार. साधारण एवढ्या आकाराचे आपल्याला गोळे बनवून घ्यायचे आहेत. असे सगळे गोळे आता मी पटकन बनवून घेते.
गोळे आत्ता आपले तयार झालेले आहेत आणि पीठसुद्धा अगदी मऊसूद असं झालेलं आहे. आता आपण लगेच पराठे लाटायला घेऊयात. आता आपण ह्याचा एक गोळा बनवून घ्यायचा आहे. बटाट्याचा जेवढा हा गोळा आहे तेवढाच पिठाचा सुद्धा आपल्याला घ्यायचा आहे. आणि आता आपण ह्याला पीठ लावून घेऊयात. मसाला भरण्यासाठी कोणी कोणी लाटून सुद्धा घेत असतं. मी लाटून कधीच नाही घेत, मला ही पद्धत सोपी पडते. ह्याच्यामध्ये आता आपल्याला थोडंसं पीठ घालून घ्यायचं आहे, जेणेकरून हे जे बटाट्याचं आहे ते खाली चिकटायला नको म्हणून. आणि परत ह्याच्यावर थोडंसं आपल्याला पीठ घालून घ्यायचं आहे. आणि आता हे व्यवस्थित आपल्याला मोदकसारखं व्यवस्थित असं हे सार घालून हे बंद करून घ्यायचं आहे. अशा प्रकारे हे बंद करून घ्यायचं आणि हे जे वरती राहिलेलं एक्स्ट्रा पीठ आहे ते बाजूला काढून घ्यायचं आणि परत हे व्यवस्थित मिक्स व्हावं म्हणून असं करून घ्यायचं, जसं आपण पुरणपोळीला करत असतो, ज्यामुळे हा मसाला सगळीकडे व्यवस्थित पसरला जातो. आणि आत्ता आपण ह्याला पीठ लावून घेऊयात आणि लाटून घेऊयात. लाटत असताना आपल्याला हलक्या हाताने लाटायचा आहे, जेणेकरून हा पराठा जो आहे तो फुटला नाही गेला पाहिजे, जास्त भार नाही द्यायचा. आणि ह्याला एक दोन वेळा आपल्याला पलटी करून घ्यायचा आहे. पलटी करायच्या अगोदर थोडंसं पीठ परत लावायचं आहे, व्यवस्थित पलटी करून घ्यायचं आणि मग परत ह्याला लाटून घ्यायचं आहे. अशा प्रकारे तुम्ही बघू शकता, तुम्हाला दिसत सुद्धा असेल सगळीकडे जो मसाला आहे तो व्यवस्थित लागला गेलेला आहे. अगदीच मध्यभागीच मसाला आहे असं काही नाहीये, ह्याच्यामध्ये व्यवस्थित दिसतोय सुद्धा. आता परत एक वेळा आपण हा पराठा जो आहे तो पलटून परत एक वेळा लाटून घ्यायचा आहे. छान झालेला आहे. आता आपण हा भाजायला टाकूयात. आता तवा छान गरम झालाय, आपण ह्याच्यावर थोडंसं तूप घालून घ्यायचंय. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही तेलसुद्धा घालून घेऊ शकता. मी मगाशीच सांगितलं होतं की आपल्याला पंजाबी ढाबा स्टाईल बनवायचे आहेत, त्यामुळे आपण तूप घालतोय असं नाही, मला प्रचंड तूप आवडतं म्हणून घालते. आणि पराठा आपण तव्यावर घालत असतो तेव्हा हे जे कणकीचं जास्त जाडसर बाजू आहे ती आपल्याला खालच्या बाजूला घालायची आहे. आणि गॅस जो आहे तो मगापेक्षा थोडासा नॉर्मल स्लो करायचा आहे, जोपर्यंत त्याला छान असे बबल्स येत नाहीत, त्यामुळे आपला पराठा फुटला जात नाही. त्याला छान बबल्स आलेले आहेत. आपण आता पराठ्याच्या चारी बाजूंनी तूप सोडायचं आहे आणि मग ह्याला आता पलटून घ्यायचं आहे. छान झालाय. आता परत एक वेळा थोडंसं ह्याला तूप घालायचं आणि मंद आचेवरच ठेवायचं. तोपर्यंत मी आता दुसरा पराठा बनवून घेते. आता आपण हा पलटून घेऊया. खूप छान झालाय, फुटलेला सुद्धा नाहीये, मस्त. खूप टम्म फुगलेला आहे हा पराठा. तुम्ही बघू शकता किती छान झालाय. असे पराठे व्हायला पाहिजे. तुम्ही बघू शकता किती छान पराठे झालेले आहेत. मसाला सगळीकडे व्यवस्थित लागलेला आहे. त्याच्यासोबत दही आणि माठातलं लोणचं असेल तर वाह, मज्जाच आली. वाह, मस्त गरमागरम पराठे आहेत, सोबत दहीसुद्धा. एक नंबर झालेला आहेत. नक्कीच ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल. सेम असेच बटाट्याचे पराठे तुम्ही सुद्धा बनवून बघा आणि तुम्ही बनवलेले पराठे कसे झाले ते मला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. अजून आपल्या चॅनलवर वेगळे वेगळे रेसिपीचे व्हिडिओ येणार आहेत, तर लवकरात लवकर आपल्या चॅनलला लाईक करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब तर नक्कीच करा, म्हणजे जेणेकरून नवीन येणारे व्हिडिओज आहेत त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला नक्की पडेल. चला तर मग भेटूयात पुढच्या असेच एखाद्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.